लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात जी ई के वाय सी आहे, ई के वाय सी करताना जो सेकंड ओ टी पी लागतो आहे तर तो सेकंड ओ टी पी प्रचंड अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांना सेकंड ओ टी पी येण्याची सुविधा नाही, यावर शासनाचं स्पष्टीकरण येणं बाकी आहे. परंतु झालं असं आहे की तरीही काही लाडक्या बहिणी रेशन कार्डवर जे पती किंवा जे वडील आहेत यांच्या व्यतिरिक्त दुसरे नातेवाईक आहेत त्यांच्याच जे आहेत म्हणजे समजा मुलगा असो किंवा मुलगी असो किंवा आई असो त्यांच्या आधार नंबरला टाकून जे आहे ओ टी पी मागवत आहेत. चुकीच्या पद्धतीने के वाय सी करू नका अशा प्रकारचे स्पष्टीकरण जे आपल्या चॅनलवर दिलं का नाही, त्यामुळे चुकीच्या पद्धतीने के वाय सी करू नका यावर अजूनही शासनाच्या द्वारे स्पष्टीकरण येणं बाकी आहे आणि हा लाखो लाभार्थ्यांचा प्रश्न आहे, त्यामुळे याच्यावर शंभर टक्के शासनाला स्पष्टीकरण देणंच लागणार आहे. त्यापासून शासन जे आहे बघा याच्याबद्दल जे आहे कानाडोळा करू नाही शकत शासन की जे सेकंड ओ टी पी आहे, अनाथ लाडकी बहीण आहे, ज्या लाडक्या बहिणीला कोणीही नाही त्या लाडक्या बहिणीला पतीकडे किंवा वडिलांकडे ओ टी पी पाठवायची किंवा कोणताही नातेवाईकच नाही आहे तर अशा वेळेस त्या लाडक्या बहिणीने सेकंड ओ टी पी कोणाकडे मागवायचा आहे. काही लाडक्या बहिणींचा विवाह जो आहे अजून झालेला नाही, परंतु त्यांचे वडील हे खूप वर्षापूर्वी वारलेले आहेत, पण मात्र अशा लाडक्या बहिणींना मग आता कुठे ओ टी पी पाठवायचा याची सुविधा आहे का नाही. मग अशा वेळेस काही लाडक्या बहिणी काय करतात, मनानेच आईच्या नंबरला आधार नंबर टाक, भावाचा आधार नंबर टाक आणि अशा चुकीच्या अपडेटमुळे तुमची के वाय सी फायनली चुकेल. त्यामुळे मी सांगतोय थोडा धीर ठेवा, कारण की के वाय सी करण्यासाठी अजून दोन महिने आहेत आणि नाही सप्टेंबरचा हप्ता जो आहे आपला जर के वाय सी केली नाही तर आपला रुकणार नाही. त्यामुळे काही चिंता करू नका, विनाकारण चुका करणं टाळा, त्यासाठी मी हा व्हिडिओ खास करून बनवत आहे. त्यामुळे बघा सरकारला पण जे आहे ई के वाय सीसाठी सरकारने पण दुसऱ्या ओ टी पीची पर्याय व्यवस्था करायला पाहिजे. आता प्रत्येक लाडक्या बहिणीला दुसरा ओ टी पी पाठवताच येत नाही, ही बाब शासनाने समजून घ्यायला पाहिजे, ही बाब शासनाने समजून घ्यायला पाहिजे. जर अनाथ लाडकी असं बहीण असेल तर कोण कुठे ओ टी पी पाठवायचा आहे. जर एखाद्या लाडक्या बहिणीचे जर त्या लाडक्या बहिणीचे जर का वडील खूप वर्षापूर्वी वारले असतील तर आणखी अल्टरनेटिव्ह तिथं तुम्ही पती आणि वडीलच दिलेला आहे ऑप्शन सेकंड ओ टी पीला, तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, भावाच्या नंबरला पाठवायची आहे का किंवा आईच्या नंबरला पाठवायचा आहे का किंवा तिच्या बहिणीच्या नंबरला ओ टी पी पाठवायचा आहे का आधार नंबरला, यावर शासनाने क्लॅरिटी द्यायला पाहिजे. जर त्या लाडक्या बहिणीने चुकीच्या पद्धतीने ओ टी पी पाठवला आणि उद्या दोन तीन महिन्यासाठी लाभ बंद झाला किंवा कायमचा लाभ बंद झाला तर त्याला जबाबदार कोण राहणार, ती लाडकी बहीण नाही राहणार, त्याला जबाबदार तर मग सरकारच राहणार. का? कारण की सरकारने त्यावर स्पष्टीकरण द्यायला पाहिजे आणि माझ्या मते नक्कीच यावर लाडक्या बहिणीच्या बाजूने लवकर सरकार जे आहे त्याची दखल घेईल आणि लवकरच त्यावर जे स्पष्टीकरण देईल. बघा जोपर्यंत शासनाकडून स्पष्टीकरण येत नाही तोपर्यंत जे आहे तुम्ही काही चुका करायच्या नाही. आणि चुका म्हणजे सेकंड ओ टी पीच्या संदर्भातच तुम्हाला मी खास करून सांगतो आहे, प्रचंड लाडक्या बहिणीने चुका केलेल्या आहेत ओ टी पी पाठवताना, जिथे त्यांनी वडील किंवा पती यांचा आधार नंबर टाकून ओ टी पी पाठवायचा होता तर दुसऱ्याच नातेवाईकांचा जे आहे तिथे त्यांनी जे आहे आधार नंबर टाकला आणि ओ टी पी पाठवला. अशा चुका करू नका. त्यानंतर बघा पती किंवा वडील हयात नसल्यामुळे दुसरा ओ टी पी कुणाला पाठवावा, यावर मी जसं सांगितलं तुम्हाला अजून शासनाचं स्पष्टीकरण आलं का नाही, त्यामुळे चुका करायच्या आहेत का आपल्याला नाही, आणि त्यासाठीच हा व्हिडिओ बनवतो आहे. त्यामुळे बघा, आईच्या आधार नंबरला ओ टी पी पाठवायचा का नाही पाठवायचा, मुलाच्या पाठवायचा आहे का नाही, किंवा इतर रेशन कार्डवर जे सदस्य आहेत मग तेवढ्याच्या तेवढ्यापैकी कुणाच्या रेशन कार्डला जेवढे बी काही सदस्य आहेत त्यांच्यापैकी कुणाला पाठवायचा का नाही. वडील किंवा पती हे दोनच तिथे अल्टरनेट दिलेले आहे. तिसरा अल्टरनेट आपल्या मनाने आपण भरला चालेल का नाही, मनाने के वाय सी करू नका, शासनाच्या नियमानुसार करा, त्यामुळे स्पष्टीकरण येईल. हीच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून विनंती पण आहे आणि तुम्हाला एक थोडक्यात एक सूचना पण आहे की तुमच्याकडनं ज्या चुका होत आहेत तर त्या चुका तुम्ही टाळाव्यात, अशी या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून तुम्हाला विनंती करीत आहे. महत्त्वाची बाब आपण हे समजून घ्या इथे सर्वांनी की ई के वाय सीसाठी दोन महिन्याचा कालावधी आहे. दोन महिन्यामध्ये तुम्ही ई के वाय सी करू शकता. दोन महिन्याच्या आत म्हणजे असं नाही की तुमची याच महिन्यामध्ये के वाय सी झाली पाहिजे असं बंधन नाही. दोन महिन्याच्या आत सांगितलेलं आहे, सप्टेंबर महिन्यामध्येच झाली पाहिजे असं बंधन नाही. ही बाब मी तुमच्या लक्षात आणून देतो आहे. त्यामुळे दोन महिन्याचा कालावधी आपल्याला एक दीड आठवडा जरी गेला शासनाचं स्पष्टीकरण यायला सेकंड ओ टी पीसाठी तरी चालेल, पण मात्र चुका करायच्या नाही. त्यानंतर बघा, सप्टेंबरचा महिना प्रचंड लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न आहे. सप्टेंबरचा महिना माझ्या मते विना के वाय सीने पण मिळू शकतो, म्हणजे के वाय सी जर केली नसेल तरी देखील तुम्हाला मिळू शकतो. आता तर के वाय सी तुम्हाला माहिती आहे, संध्याकाळी एक किंवा बाराच्या नंतर जर ज्यावेळेस कोणची एखादी लाडकी बहीण के वाय सी करेल मोबाईलच्याद्वारे, बँकेमध्ये तर ही जाऊन करायची नाही के वाय सी तर होते, किंवा मग सकाळी जे आहे पाचच्या अगोदर या दरम्यान होते. पण मात्र यामुळे आपली के वाय सी आपल्याला इतक्या उशिरा करायची गरज आहे का नाही, अजून काही दिवस थांबा. सर्व्हरवर म्हणजे वेबसाईटवर लोड आहे आणि त्यामुळेच एकंदरीत जे आहे ओ टी पी यायला अडचण येत आहेत. काही काहींना तर ओ टी पी खूप उशिरा येत आहेत. हा एक प्रश्न विचारला चालला आहे बघा की दोन आधार नंबर म्हणजे वडिलांचा किंवा पतीचा, पण मात्र लाभार्थीचा आणि पतीचा किंवा लाभार्थीचा आणि वडिलांचा आधार नंबर जरी वेगवेगळा असला पण मात्र मोबाईल नंबर एक आहे, अशा वेळेस के वाय सी होते का? तर त्याचं उत्तर आहे होय, hundred percent K Y C त्यावेळेस पण होते. एकच मोबाईल असेल आणि दोन आधार कार्डला तो लिंक असेल तर के वाय सी होते. ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे देतोय, त्यामुळे बिनधास्त अशा पद्धतीने तुम्ही के वाय सी करू शकता. पण आधार नंबरला मोबाईल नंबरच लिंक नाही तर त्यावेळेस आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक करून घ्या, कारण हा मधला जो वेळ आहे तर तो वेळ तुम्हाला त्यासाठी वापरा. आणि जर समजा तुम्ही त्याला लिंक केलं नाही तर मग मात्र अडचण येऊ शकते, कारण आधार नंबरला जर मोबाईल लिंकच नसेल तर ओ टी पी जाणार नाही आणि के वाय सी पण होणार नाही. या प्रकारच्या काही ज्या गोष्टी आहेत तर या गोष्टी तुम्ही माझ्या मते या चुका फक्त टाळा. विनाकारण रेशन कार्डवर दिसणारे जे बी नातेवाईक आहेत त्यांना त्यांच्या तुम्ही आधार नंबरला ओ टी पी पाठवू नका, हीच तुम्हाला इथून विनंती आहे. तुर्तास काही जर तुमच्या मनामध्ये या व्यतिरिक्त पण जर अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.